हे मित्रांनो, या सीझनची पहिली जांभळं खाऊन बघतो कसं आहे. एक नंबर दिलं. मी आज प्लेट वगैरे नाही आणल्यात, याच्याच पानांचीच पत्रवल बनवायची डायरेक्ट. मम्मीने इकडे पत्रवल बनवलेले आहे. बघा जसा शिजते ना, पाणी उकळते ना, तसं बघा ऑटोमॅटिक ओपन झाला. याला पण मस्तपैकी आपण भाजू नाही तर फ्राय करू, काहीतरी करू याचा विषय. बघा मित्रांनो, मस्तपैकी आपले कालवं कटिंग करून शिजवून ठेवलेले आहेत. आणि आता दरवेळेस मी असतो व्हिडिओमध्ये, आज आमची मम्मी आहे शेफ. तर हा बघा शिंपला कसला मस्तपैकी शिजला आहे. कसा झाला पप्पा? मस्त एकदम. मम्मीने बनवलाय मस्तपैकी. बघा आपली थाली पण रेडी झालेली आहे. मी पण जेवायला बसतो, तुम्ही पण जेवायला. चला मित्रांनो, टेस्ट करून बघूया कसं झालंय. भारी झालं एकदम. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आपुलकीच्या आवडत्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी निशांत पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज जाणार आहोत आपण शेतावरती मच्छी पकडायला आणि तिकडेच आपण वनभोजन करू. तर आज मम्मी आणि पप्पा सोबत असणार आहेत. तर चला ब्लॉग कंटिन्यू पुढे बघत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला वेळ न घालवता ब्लॉगकडे वळू. तर मित्रांनो, सगळा सामान वगैरे घेऊन ये बघा, आम्ही तिघा जण आलेलो आहोत आज पार्टीला. सावली आता मस्तपैकी सावली शोधून आम्ही जरा सामान विमान ठेवू. आणि मित्रांनो बघा जांभळीचं झाड आहे. हे बघा अशी जांभळं पडलेली असतात, ती येटलून खायची असतात. मम्मी येटल ते तिकडं, पप्पा खाताना येटलून. किती भेटली मम्मी दाखव? भरपूर भेटली. या सीझनची पहिली जांभळं. चला तिकडं पप्पा अजून उतरलं नाही येटलाला. किती भेटली? भेटली का नाही? आहेत आहेत. हे बघा अशी वारा आला की वरून खाली पडताना पिकलेली. हे बघा तयार झालेली. हे बघा ही तुम्हाला दिसते पिचकलाय. हे बघा जांभला अजून भेटतील, अशी बघितली तर अजून भेटतील. हे बघा पाल्या बिल्यामध्ये पडलेले असतात, पप्पांना भेटलेले आहेत. हा मस्त, ओके. चला आता जाऊ आम्ही शेताकडे. हे मित्रांनो, या सीझनची पहिली जांभळं खाऊन बघतो कसं आहे. गोड आहे, मस्त एकदम.
आंबट होता दुसरावाला, आंबट होता, पहिलावाला गोड होता मस्त. आणि मित्रांनो हा बघा मुंग्यांचा वारुल, आणि किती मोठा आहे बघा, माझ्या एवढ्या साईजचा वारुल आहे. हा बघा मुंग्यांचा वारुल, याच्यात साप वगैरे पण असतात. आणि फुल मजबूत ऊन आहे, घामाघूम झालं एकदम. पण इथं आल्यावरती अशी मस्तपैकी सावली आता आम्ही शोधतोय, सावली आता भेटलेली आहे आम्हाला. तसा एक एरिया भेटलाय जिथे आम्ही आता सगळं सामान वगैरे ठेवतो. घाम बघू शकता किती फुटलाय. इथं आता समोर एक जागा बघितली मी, तिथे सगळं सामान वगैरे ठेवू आणि जरा रिलॅक्स करू. हे बघा जागा बघा, एक नंबर व्ह्यू आहे. इथून डायरेक्ट उडी मारायची पोहायला. मित्रांनो पप्पांना आंबा भेटलेला आहे, हा बघा पडलेला होता, मस्तपैकी एकदम पिकलेला आहे. व्ह्यू बघा कसला भारी आहे. आणि हे बघा थंडा व्ह्यू सोबत मस्तपैकी एकदम चिल मारायला. बघा या नवीन स्टाईलच्या पगोल्या आणलेल्या आहेत, तर आता आम्ही टाकायला जातो पहिल्या पगोल्या. बघा ही एक खदानी आणि मच्छी बघा याच्यात बारीक बारीक, असे तुम्हाला दिसतात का नाही, हे बघा बारीक बारीक आहे एकदम. ही पहिली पगोली आपण टाकूया. हे बघा या असा घास लावतात आणि अशी टाकू. ही छत्री पगोली आहे, नवीनच आणलेलं आहे, पहिलाच उद्घाटन आहे. बघू आता थोडी अंदाज घेऊन आम्ही मग टाकून देऊ. पहिली पगोली टाकून झालेली आहे. तर तरी साधारणपणे पप्पा किती टाइम लागेल?
अर्धा तास.
अर्धा तास. हे बघा असं रशी बांधून ठेवायची, नाही तर ती पगोली जाईल आतमध्ये डायरेक्ट. अर्ध्या तासांनी परत बघायला यायची. हे बघा हळू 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 खाली जाते. तर बाकीच्या पण तोपर्यंत आम्ही टाकून घेतो. पाऊस पडला त्याच्यामुळे बारीक बारीक मच्छर लय त्रास देतात. हे बघा ही दुसरी पगोली उलटी पडली. ही मित्रांनो ही खदानी म्हणजे कधी आटतच नाही, किती पण उन्हाला किती पण काही होते ही आटतच नाही, एवढी म्हणजे खोल आहे ही. आणि याच्यात मच्छी पण तेवढीच म्हणजे मोठी मोठी एकदम म्हणजे भरपूर मोठी मच्छी याच्यात भेटेल. पण याच्यात आता एवढा कोण लांब येत नाही. ही आहे आपल्या गाणीवरची खदानी. गाणी म्हणजे आपल्या गावापासून, म्हणजे गावाचाच एरिया आहे, म्हणजे शेतं वगैरे आहेत. पण जिथं आपण राहतो तिथून कमीत कमी दोन तीन चार किलोमीटर जास्त असेल, तीन तीन किलोमीटरपर्यंत तरी असेल. तर आम्ही गाड्या लावल्यात अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि बाकीचा रस्ता आम्ही चालत आलोय. हे बघा भरपूर मोठे खदानी.
आणि याचा सिस्टम बघा कसं असतं, इथून चिंबोरी आतमध्ये गेली ह्याच्यामधून का तिला बाहेर येता नाहीत. आतमध्ये आपण घास अडकवतो आणि मग तो तो घास आहे तो आतमध्ये अडकवतो आणि मग इथून चिंबोरी आतमध्ये जाते. चिंबोरी किंवा मच्छी पण जाऊ शकते, मच्छी पण ती बाहेर नाही येऊ शकत, कारण हे बघा एवढीच ओपनिंग आहे. असा सिस्टम आहे या छत्री पगोलीचा. तर मित्रांनो आता सगळ्या आपल्या पगोल्या टाकून झालेल्या आहेत, पण बघू एक म्हणजे मजा म्हणून आम्ही टाकायला आलोय इथं पगोल्या, कारण आता काही सीझन नाही राहिली आपली चिंबोऱ्यांची वगैरे, पण बाय चान्स एखादी चुकून माकून राहिलेली असली तर ती भेटली तर भेटली म्हणून आम्ही टाकलं. कारण बराच टाइम झाला त्या पगोल्या आणून आम्ही जायलाच टाइम नाही भेटला, म्हणून बोललो चला आज चाललोय तर टाकून बघू भेटला तर भेटला काय. आणि एक शिंपली पण भेटली बघा. आता बघू काय मच्छी भेटते किंवा काय भेटते, तसा पुढं मग तसा काय प्रोसिजर करा म्हणजे कालवण बिलवण जे काय असेल ते भेटेल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू बघायला भेटेल. मित्रांनो आता भिशा टाकायला घेतला आम्ही. पाण्याची खोली तर भरपूर आहे, दुसरी खदानी आहे, तर बघू काय भेटतंय का भिशाला. मावरा बारीक बारीक तर मासे आहेत तिथे, बघा तुम्हाला दिसतील, बारीक बारीक आहे त्याच्यात, पण खोल भरपूर आहे खदानी. बघू काय भेटतंय.
तर इथं आम्ही पण मच्छी बघायला आलो होतो. तवऱ्याने नीला दादाचं भेटलं. अँगल अँगलर अँगलर बोलतात मला वाटतं याला. हे अँगलरने मच्छी गरवतात. म्हणजे कसं याला घास वगैरे काय लावायला नाही लागत, डायरेक्ट असा बघा असा फेकला का तो बरोबर त्याला एक तो सिल्वर प्लेट आहे त्याच्यावरती बरोबर तो मासा अट्रॅक्ट होता आणि मग त्याला अटकतं.
पगोले हात्या पाच बोल पाय घेतले टाकायला पहिल्यांदा.
तर शैलेश दादा आणि नीला दादा पण भेटला तर नाही अजून काय यांना, बघू काय भेटते का.
मित्रांनो बघा आम्ही आज प्लेट वगैरे नाही आणल्यात, याच्याच पानांचीच पत्रवल बनवायची डायरेक्ट. ते मम्मी बनवणार आहे आता, बघू आता पडतील. मम्मी घे, हे बघा या पानांना मस्तपैकी अशी पत्रवल रेडी करायची थोड्या टायमात, पण ती पण दाखवतो तुम्हाला कशी रेडी करतात पत्रवल. आणि मित्रांनो आता पप्पांना काहीतरी जाळ्यामध्ये भेटल्या मच्छी, ते बघा. हा ओके, मम्मीने इकडे पत्रवल बनवलेले आहे हे बघा. तर मित्रांनो पगोल्या वगैरे चेक करून आलो, कुठंच एक पण चिंबोरी नाही. आम्हाला माहिती होतं चिंबोरी नाही भेटणार, पण आम्ही एक अशीच मजा म्हणून ट्राय केली आणि जाला वगैरे टाकला तर जाल्यामध्ये काहीतरी थोडीफार भेटेल मला. एक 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 तर मासा भेटलाय, बघू काय भेटतो का नाही. नाहीतर आपल्याला शेवटी आता सुकट आणलेली ती पण उडवली मच्छीसाठी, आणि आता सुकट पण आता शेवटी मग आपल्याला शिंपले शोधायला घेतले, म्हणजे खुबे टाईप त्यांना बोलतात, शिंपले आहेत ते, त्याचा आपण काहीतरी एक आयटम बनवू, म्हणजे एक नवीन म्हणजे विचार करून आलेले चिंबोरी आणि मच्छी खायची, पण आता खुबे भेटलेत आपल्याला, तर खुबे ट्राय करू आपण, कसं बनते ते बघायला भेटेल तुम्हाला याच्यावर. आणि मम्मीने इकडे पत्रावल बनवलेले आहे बघा, पत्रावल नॅचरल एकदम पानांची.
आणि पप्पा तिकडे ते बघा खुबे शोधतात तिकडे शिंपले. आणि इकडे असा जाळा टाकलेला आहे. जाळ्यामध्ये तर काय भेटणार नाही, आम्ही असाच टाकलाय तो. ते बघा हातामध्ये आहेत शिंपले. हा मस्त. हे बघा मम्मीने पत्रवाल रेडी झालेले आहे म्हणून. मित्रांनो हे बघा शिंपले कसले मोठे आहेत बघा, साईज बघा, हाताच्या एवढी मोठी साईज आहे. आता आज आपण शिंपल्यांची रेसिपी करूया. तर चला पहिले उकडायला ठेवू, नंतर मग ह्याची पुढची रेसिपी तुम्हाला दाखवतो. आता पहिला चुला पेटवतो, नंतर मग तुम्हाला दाखवतो. मग मित्रांनो आपल्याला एवढे शिंपले भेटलेले आहेत, तर आता चला याला उकडून घेऊ आपण मस्तपैकी. व्ह्यू बघा कसला भारी आहे. आणि इथं आता आम्ही चूल पेटवायला घेतलेले आहे, चूल पेटवलेली आहे बघा. त्याच्यावरती आपण उकडायला ठेवू ते. आणि चुला पेटलेला आहे आणि आपले शिंपले मस्तपैकी असे उकडायला ठेवलेले आहेत तईमध्ये. त्यांना थोडा वेळ लागेल, प्रॉपर उकडून झाले की अर्धे शिजतील त्याच्यात, मग नंतर त्याला फोडणी द्यायची आपण मस्तपैकी. बघा जसा शिजते ना, पाणी उकळतंय ना, तसं बघा ऑटोमॅटिक ओपन झाला, दिसते तुम्हाला हे बघा. आणि त्याच्या आतमध्ये तो मेन आहे आपला मेन, बघा मेन आयटम तो आहे आतमधला. एकदम नरम नरम लागतं खायला, भारी एकदम. कालवांचा पण आपण एकदा व्लॉग करू, बघू कसा उदान वगैरे आहे, त्यानुसार एकदा फेरी मारू आपण कालवांसाठी पण शंभर टक्के. बघा पप्पा पवतान. आता हे भिशा आपल्याला काढायचं आहे, काय गुतलंय बघू, खोली जास्त आहे म्हणून पोहत पोहत चाललंय. बघा आता शिजलेत मस्तपैकी, तर आता आपण त्याच्यातनं काढून त्याच्यातच शिजत ठेवू आणि त्या शिंपल्या बाहेर काढू. हे बघा त्याचा बाहेरला इथं ठेवलं आपण, त्याचा आतमधून त्याचा बाव काढून त्याच्यातच उकळतात पाण्यात, म्हणजे झटपट शिजेल. इकडे काय मासा टाकलं, कुठं आहे कुठं आहे दिसत नाही मासा, कुठं टाकलं नाही दिसत. हा हे बघा मासा, हे बघा याला पण मस्तपैकी आपण भाजू नाही तर फ्राय करू, काहीतरी करू याचा विषय. काही जाला काढलाय, हे बघा मासा, डायरेक्ट होम डिलिव्हरी. बारीक बारीक आहेत दोन तीन, ते भाजू जरा मस्तपैकी. मासं मस्तपैकी पाण्यात पवत ठेवलेले आहेत.
हे बघा शिजलेत आपले मस्तपैकी. बाजूला दोन असे भाजायला ठेवलेले आहेत, बाकी तर सगळे शिजलेले आहेत मस्तपैकी एकदम. तर हे बघा भुजत ठेवलेला मस्तपैकी, तो पण झालाय बऱ्यापैकी झालाय बघा.
जर अशी असते ना तर पटापट.
शिजलेत मस्तपैकी, काढून घेऊया आपण. आ हा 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 मस्त एकदम ग्रेव्ही भारी होईल यांची. हे बघा पद्धतशीर पक्का धूर झाला. आणि हे बघा आता याचे असं मस्त कटिंग करून घेऊया. आता मस्तपैकी आपण तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, तोपर्यंत आपला भांडा तापेल मस्त. हे बघा मित्रांनो मस्तपैकी आपले कालवं कटिंग करून शिजवून ठेवलेले आहेत. आणि आता दरवेळेस मी असतो व्हिडिओमध्ये, आज आमची मम्मी आहे शेफ. मम्मी काय आज मेनू काय आहे? शिंपळ्या ग्रेव्ही काय? शिंपळ्यांची ग्रेव्ही. हे बघा पाय मस्तपैकी आता आला लसूण मिरची, आला नाही सॉरी लसूण मिरची पेस्ट. हा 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 मस्त तेल तापलेलं आहे चांगलाच. आणि आपले मसाले सगळे मिक्स मसाले. मसाल्यामध्ये काय काय मम्मी?
हिंग, हळद, मसाला, गरम मसाला, धना जिरा पावडर.
ओके, सगळे मसाले एकत्रच आहेत. जे लास्ट तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ते पण मम्मीनेच मिक्स करून दिलेला मसाले, मी फक्त टाकाची कामं केली त्याच्यामध्ये. ते बघा असा अंदाजा बरोबर घेऊन त्याच्यात असा आ हा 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 एक नंबर वाटते. हे आता टाकू याच्यात. ओके, पाणी आपण घरून आणलेलं मस्तपैकी बॉटल. आता चांगले आग मस्त लागेल त्याला आणि तो थोडा शिजायचा बाकी आहे, कारण ऑलमोस्ट आता शिजलेला आहे. त्याच्यात थोडासा रस्सा करू आपण नॉर्मल, जास्त नाही. आणि तोपर्यंत आपले इकडे शिंपले पण भाजतायत याच्यामध्ये. बघा तुम्हाला दिसणार नाही, हा बघा इथे काय आणि एक तिथे कोपऱ्यात एक आहे. तर थोडंसं पाणी ॲड करून घेऊया. हा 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 मस्त एक नंबर. आता चांगला मस्त उकळ यायला लागला. आता याच्यात आपण मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ.
बघा मस्तपैकी उकड आलाय कालवण आला आपल्या. पाच मिनिटात आपला कालवण रेडी असेल खायला. मम्मीने दोन पत्रवाले बनवले, पप्पा पण एक पत्रवाल बनवतात. हे बघा, या अशा बारीक बारीक काट्या घ्यायच्या असतात आणि त्याला हे करायचे असतात, जोडायचे असतात. हे बघा, ही आहेत पानं, हे आहेत छोट्या छोट्या काट्या घ्यायच्या असतात. तर ना हा बघा शिंपला कसला मस्तपैकी शिजला आहे, भारी एकदम झालाय. हे बघा भाजलेला आहे हा. जो भाजायला मी दाखवला मगाशी, एक नंबर भाजलाय बघा. बघू आपण जेवतानाच बघू कसा लागतं टेस्ट, तुम्हाला सांगतो. मित्रांनो बघा मच्छी पण आपली भाजायला ठेवलेली आहे, भाजून पण होईल आता. आणि आपला कालवण पण थोड्या टायमात रेडी होईल एकदम. कोथिंबीर टाकली की कालवण आपला होईल रेडी. मच्छी पण तोपर्यंत बघा शिजते. आणि आपला हा बघा शिंपला हा पण अजून शिजते. आता फायनल आपला झालेला आहे कोथिंबीर टाकून फायनल आपण रेडी करूया. मस्त एकदम ताजी कोथिंबीर कालवून घेऊया एकदा, घाटी मारून घेऊया. हा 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 एक नंबर मस्त एकदम झालेला आहे. आणि इकडे बघा मच्छी आपली, हा बघा शिंपळा. तर चला मित्रांनो रेडी आपला, आता उचलून घेऊया मस्तपैकी कालवण. हे बघा मम्मीने बनवलेलं आहे मस्तपैकी वनभोजनाचा आस्वाद घ्यायला या तुम्ही पण. हे बघा आपले दोन आयटम तिथे रेडी आहे आणि इकडे कांदा पण रेडी आहे. तर चला जेवायला घेऊया. तर बघा एक थोडासा एक आपला पानावरती देवाला साईडला आपण इकडे ठेवू कुठेतरी ते साईडला.
असं कधी शेतावर काय आम्ही जेवण बनवलं ना की असं आम्ही मान ठेवतोच.
आणि बघा मम्मीचा व्हेज मेनू, वालांची भाजी विथ शेंग आणि फ्लावरची भजी आणि मिरची कांदा. कसा झालाय पप्पा? मस्त एकदम. मम्मीने बनवलाय मस्त की. बघा आपली थाली पण रेडी झालेली आहे. मी पण जेवायला बसतो, तुम्ही पण जेवायला या. चला मित्रांनो टेस्ट करून बघूया कसं झालंय. गरम गरम आहे एकदम मस्त आणि वारा पण एकदम मस्त एकदम. या जेवायला मस्त झालं एकदम.
भारी झालं एकदम. तर चला मित्रांनो, आता मी पण जेवतो, तुम्ही पण जेवायला जा, कारण बारा वाजले असेल आता तुमच्याकडे.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे, जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
तर मित्रांनो आता जेवलो आम्ही आणि सगळा बॅग पॅकिंग वगैरे करून निघालो. आणि हे बघा वारुळ आम्हाला रस्त्यामध्ये दिसलेलं आहे, किती मोठा आहे बघा. हे जवळजवळ माझ्याहून उंच आहे. हे बघा ही जमीन आणि तो बघा किती वरपर्यंत गेला, त्या झाडाच्या इथपर्यंत गेलेला आहे. एवढा मोठा वारुळ आहे मुंग्यांचा. चला परतीच्या प्रवासाला सुरू करूया. एकदम आपली रेसिपी आज मस्त झाली. आलेलो चिंबोरे आणि मच्छी आणि या त्या म्हणजे विचार करून आलतो, पण शिंप्या भेटला. शिंप्यांची पण आपल्याला एक व्हिडिओ बनवायची होती, पण राहून गेलेली काही कारणास्तव, पण आता ती पण आज होऊन गेली आपली त्यातल्या त्यात. तर चला आता मस्त आपले जांभळं वगैरे भेटलं किंवा आपले आंबे वगैरे भेटले तर आंबे पण घेऊन जाऊ, ते पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. हे बघा मस्त आता संध्याकाळ व्हायला आली, चार साडेचारचा टाइम झालाय, आम्ही घरी चाललोय. तर एक करवंद आहेत, हा बघा दिसतंय एकच आहे इथं, अजून भरपूर आहे बघा पुढं पण आहेत. हे बघा खायला एकदम मस्त लागतात, भारी एकदम टेस्टी, आंबट आंबट असतात. ही काली होतात ना, आता हिरवी आहेत त्याच्यामुळे आंबट आहेत, आणि काली झाली ना की एकदम गोड लागतात, एकदम भारी लागतात. त्यांना बोलतात करवंद. हे आपली काय बोलू शकतो रानटी फळ आहे ती. अजून पण काय काय भेटेल, भेटला तर मी तुम्हाला नक्की काय काय जे जे भेटेल ते सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन मी. रानमेवा आहे ना, रानमेवा पण बोलतात. मित्रांनो असं चालत जात होतं तेव्हा हे बघा शेवूल भेटला आम्हाला. दोन वेळा पाऊस पडला पण शेवल आलाय. चला अजून बघूया आपण भेटतात का इथं. शेवला पाच सहा भेटली तरी पण बरी पडतील. काढा. पप्पा एक्सपर्ट आहे ना, पप्पा ही लांबशीच बघून ओळखलाय का शेवूल आहे म्हणून. हे बघा कसा खणायला लागते, किती मोठा आहे बघा. हा बाहेरून आपल्याला एवढंच दिसला पण हा असला आहे बघा शेवूल, मस्त. ही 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 हे बघा फंटूस भेटलेले आहेत मस्त. फंटूस मस्त आहे, साईज मस्त आहे. तुला येते का होता?
बघा याच्यान पण आहे, दाखव. हा दोन आहेत, मस्त. खाला घास. हे बघा, हे गव्हाचा पीठ आहे, हे पीठ असा लावतात.
लागत लागतात.
हम्म लागला तर मस्त लागतात. तर मित्रांनो अशी होती आपली शिंपल्यांची संडे स्पेशल रेसिपी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. असे जर व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.
विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला.